कळंबोलीतील सुप्रसिद्ध डॉक्टर प्रकाश माने यांची लायन्स क्लब तळोजा पाचनंदचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. लायन्स क्लब तळोजा पाचनंद यांचा शपथविधी समारंभ नवीन पनवेल येथील डॉक्टर नायर I हॉस्पिटलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सेक्रेटरीपदी डॉक्टर सुनील कुमार तर खजिनदारपदी डॉक्टर पौर्णिमा इंगळे यांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर प्रकाश माने आणि डॉक्टर सविता माने हे दाम्पत्य गेल्या तीन वर्षांपासून लायन्स क्लबचे सभासद आहेत. कोविड काळात समाजासाठी केलेल्या सेवेमुळे डॉक्टर माने यांना विशेष ओळख मिळाली होती. रुग्णांच्या उपचारातून ते जनजागृतीपर्यंत अनेक क्षेत्रात त्यांनी योगदान दिले आहे. त्यांची अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे सामाजिक उपक्रमांना नवी ऊर्जा मिळणार असून आगामी काळात आरोग्य, शिक्षण व समाजकल्याण क्षेत्रात विविध उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान, अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सामाजिक संघटनांसह स्थानिक नागरिकांनी डॉक्टर प्रकाश माने यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले आहे.